मराठवाड्यातील महत्वाचा जिल्हा म्हणजे नांदेड. ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा लाभलेल्या या जिल्ह्याचं राजकारण आजवर अशोकराव चव्हाण यांच्याभोवती फिरत राहिलं. काँग्रेसमध्ये असताना अशोक चव्हाणांच्याकडे जिल्ह्याची सर्व सूत्र असायची. मात्र लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच अशोक चव्हाण हे भाजपात गेल्यानं काँग्रेसचं मोठं नुकसान झालंय. तरीही लोकसभा निवडणुकीत vasantrao chavan यांना जिल्ह्यानं खासदार म्हणून निवडून दिलं. दुर्दैवानं vasantrao chavan यांचं नंतर निधन झालं. त्यानंतर पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला. नांदेडच्या सर्वच्या सर्व जागा महायुतीने जिंकल्या आहेत. या निवडणुकीतील आश्चर्याची बाब म्हणजे विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा पराभव झाला, तर नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीत मात्र काँग्रेसचे रवींद्र चव्हाण यांचा विजय झालाय. हे मात्र या निवडणुकीचा इंटरेस्टिंग पॉईंट म्हणावा लागेल. त्यामुळं राज्याच्या विधानसभा निवडणुकीत कोणते फॅक्टर चालले आहेत, महायुतीच्या यशाची कारणं नेमकी काय आहेत, तेच सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. यातला पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे किनवट विधानसभा मतदारसंघ. किनवट मतदारसंघात भाजपचे आमदार bhiram keram विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे pradip naik यांच्यात मुख्य लढत झाली. त्यात bhiram keram यांचा विजय झाला, तर शरद पवार गटाच्या pradip naik यांचा 5000 मतांनी पराभव झाला. निवडणुकीचा निकाल पाहिला तर आमदार bhiram keram यांना 92,256 मते मिळाली, तर pradip naik यांना 87,220 मते मिळाली. आमदार केराम यांनी सलग दुसरा विजय मिळवत किनवटमध्ये चांगलंच वर्चस्व निर्माण केलंय. आमदार bhiram keram हे आदिवासी समाजातून येतात. मतदारसंघात आदिवासी समाज बऱ्यापैकी असल्यानं त्याचा फायदा bhiram keram यांना झाला. यंदाच्या निवडणुकीतही केराम यांना आदिवासी समाजानं भरघोस मतदान केल्यामुळं त्यांच्या विजयाचा मार्ग सुकर झालाय, हे निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट होत आहे. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे उत्तर नांदेड विधानसभा मतदारसंघ. काँग्रेसचे अब्दुल सत्तार, शिवसेना शिंदे गटाचे balaji kalyankar, वंचितचे प्रशांत इंगोले अशी बहुरंगी लढत इथं पाहायला मिळाली. यात शिवसेना शिंदे गटाचे balaji kalyankar यांचा विजय झाला. कल्याणकर यांना 83,184 मते मिळाली, तर काँग्रेसचे अब्दुल सत्तार यांना 79,682 मते मिळाली. अब्दुल सत्तारांच्या पराभवामागं वंचित बहुजन आघाडीचा हात असल्याचं आता आकडेवारीवरून समोर येत आहे. वंचितचे उमेदवार प्रशांत इंगोले यांना तब्बल 24,266 मते घेतल्यामुळं काँग्रेसच्या अब्दुल सत्तार यांचा पराभव झालाय असं मतदारसंघात चर्चा आहे. आमदार balaji kalyankar यांचा विजय होण्यामागं आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे तळागाळात काम करत करत वाढवलेला जनसंपर्क हा कल्याणकर यांचा प्लस पॉईंट राहिला आहे. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून balaji kalyankar यांनी मतदारसंघात अनेक विकास कामं केली आहेत. यंदा त्यांना ashok chavan यांची उत्तम साथ लाभल्यामुळं आमदार कल्याणकर यांनी दुसऱ्यांदा आमदारकी पटकावली अशी मतदारसंघात चर्चा आहे. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात यंदा काँग्रेसचे मोहन हंबर्डे, शिवसेना शिंदे गटाचे आनंद तिडके पाटील आणि वंचितचे फारुख अहमद यांच्यात तिरंगी लढत झाली. विद्यमान आमदार मोहन हंबर्डे यांना 58,313 मते मिळाली, तर आनंद तिडके यांना 60,445 मते मिळाली. वंचितच्या फारुख अहमद यांना 33,841 मते मिळाली. मतांची आकडेवारी पाहिली तर शिवसेना शिंदे गटाचे आनंद तिडके हे विजयी झालेले आहेत. यंदा काँग्रेसचे उमेदवार मोहन हंबर्डे यांच्या पराभवामागं वंचित बहुजन आघाडी कारणीभूत ठरली, कारण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तब्बल 33,841 मते मिळाली. त्यामुळे मोहन हंबर्डे यांना वंचितच्या उमेदवारीचा फटका बसला अशी मतदारसंघात चर्चा आहे. चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे लोहा कंधार विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी ठाकरे गटाचे एकनाथ पवार विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गटाचे pratap patilchikhlikar विरुद्ध आशा शिंदे असा तिरंगी सामना झाला. pratap patilchikhlikar यांचा नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता, पण विधानसभा निवडणूक त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निवडणूक लढवत चिखलीकर यांनी एकनाथ पवार यांचा 10,000 मतांनी पराभव केला. दुसरीकडे महत्त्वाची बाब अशी की विद्यमान आमदार shamsundar shinde यांच्या पत्नी आशाताई शिंदे या चिखलीकर यांच्या बहीण असून त्या सुद्धा विधानसभेच्या रिंगणात उभ्या होत्या, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे नायगाव विधानसभा मतदारसंघ. भाजपचे आमदार rajesh pawar विरुद्ध काँग्रेसच्या मीनल पाटील खतगावकर यांच्यात मुख्य लढत झाली. गेल्या अनेक महिन्यांपासून डॉक्टर मीनल पाटील यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली होती, पण त्यांना निवडणुकीत काही यश आलं नाहीये. विद्यमान आमदार rajesh pawar यांना 1,29,000 मते मिळाली, तर मीनल पाटील खतगावकर यांना तब्बल 81,563 मते मिळाली. मीनल पाटील यांचा तब्बल 50,000 मतांनी पराभव झाला. सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे Bhokar विधानसभा मतदारसंघ. ashok chavan यांचा बालेकिल्ला म्हणून भोकरला ओळखलं जातं. ashok chavan हे भाजपकडून राज्यसभेचे खासदार झाल्यानंतर Bhokar विधानसभा मतदारसंघातून त्यांनी मुलगी shrijaya chavan हिला उतरवलं होतं. त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून तिरुपती कोंडेकर यांनी निवडणूक लढवली. shrijaya chavan यांनी काँग्रेसच्या तिरुपती कोंडेकर यांचा 50,000 मतांनी पराभव केला. Bhokar हा आपलाच बालेकिल्ला असं पुन्हा एकदा ashok chavan यांनी निकालातून दाखवून दिलं. सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे देगलूर विधानसभा मतदारसंघ. देगलूर विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. यंदा या ठिकाणी काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले jitesh antapurkar विरुद्ध काँग्रेसचे निवृत्ती कांबळे विरुद्ध प्रहारचे subhash sabane अशी तिरंगी लढत झाली. jitesh antapurkar हे अशोक चव्हाणांचे समर्थक मानले जातात. विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंगच्या आरोपानंतर अंतापूरकर हे भाजपमध्ये गेले. अंतापूरकर यांच्या विरोधात काँग्रेसच्या निवृत्ती कांबळे यांनी निवडणूक लढवली, पण त्यात त्यांचा पराभव झाला. jitesh antapurkar यांना तब्बल 1,07,881 मते मिळाली, तर काँग्रेसच्या निवृत्ती कांबळे यांना 64,842 मते मिळाली. आमदार अंतापूरकर यांनी निवृत्ती कांबळे यांचा तब्बल 40,000 मतांनी पराभव केला. त्यामुळं देगलूर विधानसभा मतदारसंघात आज देखील ashok chavan यांचा शब्द अंतिम मानला जातो हे निकालावरून स्पष्ट होत आहे. आठवा मतदारसंघ येतो तो म्हणजे मुखेड विधानसभा मतदारसंघ. भाजपचे tushar rathod विरुद्ध काँग्रेसचे hemant patil बेटमोगरेकर तर शिंदे गटाचे बंडखोर बालाजी खतगावकर अशी तिरंगी लढत या मतदारसंघात झाली. या तिरंगी लढतीमध्ये आमदार tushar rathod यांना 98,213 मते मिळाली, तर काँग्रेसचे उमेदवार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांना 60,429 मते मिळाली आणि अपक्ष उमेदवार बालाजी पाटील खतगावकर यांना तब्बल 48,235 मते मिळाली. या निकालावरून अगदी स्पष्ट होतं की अपक्ष उमेदवारामुळे काँग्रेसचे हनुमंतराव पाटलांचा पराभव झाला, तर tushar rathod यांनी मुखेड मतदारसंघातून हॅट्रिक मारली.
नववा आणि शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे हदगाव विधानसभा मतदारसंघ. इथं काँग्रेसचे माधव पाटील जवळगावकर विरुद्ध शिंदे गटाचे बाबूराव कदम यांच्यात थेट सामना झाला. यात विद्यमान आमदार madhavrao patil जवळगावकर यांचा बाबूराव कदम कोहळीकर यांनी 30,000 मतांनी पराभव केलाय. कोहळीकर यांना तब्बल 1,11,254 मते मिळाली तर आमदार माधवराव पाटलांना 83,178 मते मिळाली. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत बाबूराव कदम यांचा पराभव झाला होता, तरी देखील त्यांनी विधानसभेला आपल्या पराभवाचा शिक्का पुसत हदगाव मतदारसंघाची आमदारकी पटकावली. मतदारसंघात त्यांना अनेक अदृश्य शक्तींनी मदत केल्याचं बोललं जात आहे. त्यात उद्धव ठाकरे गटाचे हिंगोलीचे खासदार nagesh patil आष्टीकरांचा देखील समावेश आहे, अशी चर्चा मतदारसंघात रंगली आहे. नांदेड जिल्ह्यातील एकूण 9 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला तर यंदा महायुतीला एकतर्फी यश मिळालं दिसतंय. महाविकास आघाडीचा जिल्ह्यातील सर्वच जागांवरती पराभव झालेला आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निवडणुकीसोबतच नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक झाली. मात्र या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या राजेश चव्हाणांचा विजय झालाय. हा विजय मात्र सर्वांना आश्चर्यचकित करणार आहे, कारण एकाच वेळी दोन्ही निवडणुका पार पडल्या होत्या. तर एका निवडणुकीत काँग्रेसचा पुरता सुपडा साफ झाला तर लोकसभेच्या पोटनिवडणुकीत मात्र काँग्रेसचा विजय झाला. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.